पिशव्या दाखवा. ते बोट, नुसते बोट दाखवू राहिले ते, म्हणजे बोटच कापून घेणार आहे ना. याचा अर्थ काय होतो बरं? हा, हे स्माईल आहे. एकदा करतात माहीत तर काही राहत नाही. हा V असतो, हा V असतो आणि या व्हीचा अर्थ असतो विक्ट्री. मग विक्ट्री म्हणजे काय? कितवीला आहे? त्या पप्पांना पाठवतो ना, काय माहीत म्हणते विक्ट्री म्हणजे. मग हा व्हीचा आकार तयार जातो. विक्ट्री म्हणजे जिंकणे, विजय मिळवणे. तुम्ही कशावर विजय मिळवलाय? पिशवीवर. फार मोठं काम केलं तुम्ही. असं असं करून राहिले अजून, असे असे. थांबा ना. असं हे पटलं मला पूर्वाचं, पिशवी दाखवली तिने छानपैकी. नाही ते असे असे करतो. तुझी पिशवी छान आहे जान्हवी. नाही दाखवत असं. ठीक आहे, सरप्राईज आहे का? जबरदस्त आलं एकदम. फुल तुझ्यासारखं झालं. मराठीमधला फुल बरं का, इंग्रजी मला येत नाही म्हणून त्याचा फुल नाही माहिती मला. तुम्हाला जमतं का असं वरती बसून शिवून जमतं? छान, व्हेरी गुड. काय काव्या? पिशवी आहे का पिवशी आहे? तुझी काय का सृष्टी? पिवशी. तुझी का बाई? पिवशी. अरे काय कुठे ठेवले? मला देऊन देतो. हा, मटन बिटन आणायला कामास पडेल मला. हा, चीन आहे का? छान असतं म्हणे. हा, काय रे त्याकडे? हे अबे, काय तयार करतोय रे?
काय? पिशवी. तू रे काय तयार करतोय? तू रे, तू रे, तू काय करतोय? हा, तू आला नव्हता. तू रे, तू रे बाबा. हा, पिशवी. तू रे? तू गंमत दरवेळेस बघतो, मागच्या वेळेस बी होता तू. माझ्याकडे प्रूफ आहे, मी टाकलाय व्हिडिओ तुझा मागच्या वेळेसचा. मागच्या वेळेस तू झाड तयार करतो असं लांब झाड. त्या नाकाला काय झालंय? बघू दे, बघू दे, बघू दे. थांब रे, इकडे बघ. इकडे दाखव, इकडे दाखव. तिकडच्या साईड, तिकडची साईड. लय भारी दिसतोय तू. इकडे, इकडे बघ, भारी. इकडे, इकडे, इकडे. हा. सांगायचं भाजीपाल्यासाठी. दूध आणायसाठी. डब्यासाठी. दूध आणण्यासाठी. बॉटल ठेवण्यासाठी. दूध घेण्यासाठी. दूध घेण्या, भाजीपाला. दूध घेण्यासाठी. बॉटल ठेवायला. भाजीपाला, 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 भाजीपाला. भाजीपाला. सर, भाजीपाला. सर, भाजीपाला. सर, भाजीपाला. भाजीपाला कुठे? दाखव. बिस्किट, सर, बिस्किट कुठे? दाखव. बिस्किट आणा. ए, मटनसाठी कोणी गेले रे मटन आणायला? हा. चालेल, चालेल. चला, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. हा, ओके, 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 ओके.